आलोय वाढू झालं रानात. रानात ऊन किती बघा की, कसलं ऊन चकाचका करतं. इकडून सगळं मोकळं झालं आणि परत पेरून भिजावलंय. तुम्हाला वल्ल दिसत असेल, दुसरी मका टाकून भिजावली या. आणि वरचं बाबळीच्या वरचं राहिले भिजवायचं अजून, त्यात पण कडवाळ टाकले भिजवायचे. दाखवीन तुम्हाला वर गेल्यावरती. हो का, आखी पिशवी भरून कोथमीर काढली, भरून झाकून ठेवली या. आता हे 2-3 दिवस आता ही कोथमीरच एवढी काढायची. खाली ऊस आहे, तुम्हाला जाईन परत न दाखवीन. आता कोथमीर काढते. चला थोडं थोडं अपडेट राहावं म्हणलं. बापू तिकडं वर आहे इथं, बापू पण दाखवीन तुम्हाला काय करतात. बापू भिजावत्यात.
सोडतो आणि परत येतो तुम्हाला नेहून.
काय सोडता? हां, थोडीशी म्हणलं इथे बोरं गोळा करावं, तवर ही पिशव्या घरी ठेवून या.
त्या बोरीला बोर आहेत का?
बोर शेरडांनी खाल्ली पार, काय नाही अजिबात, एक नाही.
पण असते की थोडीफार हितले हे.
हा हा, मी आता बघतो जाऊन हाय ती का.
तुम्ही बघा. आणि म्हणता
बोराव तर चाललंय आमचं सक्रातीचं. हा
दोन दिवस झालं बापू कुठं गेल्यात, बापू नुसतंच बापू. पण काय आमचं बापू शेताला मुकामीच आहेत.
अहो मला इलाजच नाही, रातचं पाणी असतं.
हा
बरं आता हो का गुरुवारी संध्याकाळी हाय आणि शुक्रवारी,
बापूला लय काम असतं आमच्या.
हा
आणि मग ती रास्तारदारी ही बघावं लागते ती.
हा, काय आता सगळं ती सुद्धा पीक पेरलंय, ती बापूला काय झोप.
चैन लागते का बापूला?
नाही आणि पुरत नाही ज्याचे त्याला लबाड नाही.
हा,
उगा आपलं 5-7 हजार 5-10 गेलं म्हणजे 4 मिळत्यात, नाही तर 5 तेवढंच होत्यात.
पण तेवढं चेअर मिळते ते की खर्चायला.
असू द्या कसं असेल तसं. होय Reshma.
आता कुठं पाणी सोडलंय?
असल्यावर भाकर.
आता व ड्रीपवर सोडलंय उसावर आणि पदशीर चाललंय, काय नाही अडचण.
हा, पद्धतशीर चाललंय ना.
हो हो, हे काल भिजावलं
ही कधी भिजावलं तुम्ही इथलं? आणि बाबळीच्या वरच
ते आता गुरुवारी संध्याकाळी.
गुरुवारी संध्याकाळी बाई पाखरं ठेवते ना का कडवाळ?
हा पाखरांना गावल का तरी बुजलेलं. हा पाखर
नाही विचारलं नाही तर पाखरांची होऊ नाही माझ्या, पण असू पाखरांनी तरी काय खायचं.
अहो त्या 1.5 पायलीच्या जाग्या मी बी 3 पायल्या इसकाटले.
अरे बापरे, तरी मी म्हटलं बा आकच गटुडं कुठं गायब झालं ज्वारीचं.
माझं असतं आगाव काम. मी अक्काच इसकाटलंय हो का, काय नाही दाट असावा.
बापूने आकच गटुडं आणून हेच काढलंय.
हो अरे अरे आता ह्याच्यात बी एक ठिकाणीच काटले अर्ध्या एकरात, मरू द्या मकच.
कार्य असं पण कार्य नाही.
तुम्हाला माहित आहे का ती मका हातावर सोडलेली ती मका आखीचीच काढली ह्याच्यात आणून.
आणि ती एक पडलंय बाहेरच. तेव्हा टाकतात काय जुनं घरात.
ती होईन पाऊस पडल्या होय बापू, ती मका घरची आहे.
काय फेळ काय ते पाऊस पडल्यावर होईल वरच बाबळीपासून वर.
पण ती घरात तर ठेवावं ना नीटनीटकी.
हा काय नाही अडचण, समजा पदशीर चाललंय.
हम्म.
हे कोथमीर 10 किलो केली या. होय आज
झाली आता 2-3 दिवस उपटाय जाईन.
आता हे 300 पिंडी काढतो आणि सकाळी निलावावून येतो.
बर, आणि कशी जाते ती सांगा उद्या, नाही तर गायबच होताल तुम्ही.
हो नाही रुपयाने जास्त सांगतो काय त्याला मला.
नाही तर तुम्ही उद्या गायबच होया त्या.
मार्केटवर नाही आहे बापू गायब.
नाही, मका ऐकल्यामुळं वाड्याला पैसे नाही तू, त्याच्यामुळं मग.
हा.
हा, असं त्या बापूचं पटलं तर
मग ऐकल्यामुळं वाड्याला पैसे नाहीत म्हणजे किती.
नाही नाही, बापूचं पटलं तर कमेंटच टाका. होय बापू, नाही
हा.
टाकते टाकते आणि सगळे बघते ती व्हिडिओ.
बापूला चमकावलंय नाही.
मला ते ह्याचा बी फोन येतो वायचा, ही समध्यांनी घेतल्या ते गोट्यांनी घेतल्या ते गोटमनी ते करते ते फोन आपलं, मी बी मजाने करतो.
नाही सगळ्याच येत्या. त्यांनी दिलेत त्या दिवशी.
ते आहेत मुंबईला, पण वायचं येतं ते बाबर वाय असं लिहिलंय मी.
हा. नाही हाय बरोबर आहे.
हा,
अहो आपल्याला चांगली लोक मानते ते, आपण पण त्यांना मानलं पाहिजे, त्यांच्यामुळेच आपण आहे.
मानत्यात मानत्यात. नाही नाही, समधी ज्याच्या त्याच्या.
<laughs> हाय का नाही?
आणि ह्याचं कसं आहे Reshma, तुला स्पष्ट बोल, आपण चांगलं असलं ना सगळं जग चांगलं दिसतं.
हा. सगळं जग चांगलं असतं.
हा, बाकी काय नाही.
आणि एखाद्याला काय वेळ झालेला असल्यावर त्याला सारं पिवळं दिसतं की हो बापू.
ते ते त्याच्यावर नाही ध्यान द्यायचंच नाही.
नाही ना?
हा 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 हा, आपल्याकडे ती बघतच नाहीत म्हणायचं.
बरं, आमचं बापू सांगते त्याच्यावर ध्यान. <laughs>
हा, काय नाही, सुखी राहा. पण नाही कोणाला म्हणत नाही बरं का, पण एकार्ध म्हणलो आपलं.
नाही असते ती.
हा, असते ती म्हणजे लय आहे ती, हाय ती जळणारी.
नाही ती.
<laughs>
जळका असावा बर का हो, पण मळकन नाही, मळका असावा, मळक मळलेलं हो.
मग मळक नसावा. मळक चुकलं का?
कापड किती मळू द्या, पण जळायचं नाही कोणावर. हं, कापड कोणी का धुवीना, त्याचं नाही काय.
धुतय कोण कापड पण.
हा, अरे तो काय
आपण राहायचं ना शुद्ध, आपण शुद्ध राहायला शिकायचं ना.
<laughs>
आता काय शुद्ध राव. हा
रोज कपडे धुयाला ढीगभर असते ती.
आपण चांगलं राहिलं जग चांगलं असतं, आपण वाईट म्हणलं की जग वाईटच असतं.
हा, बघताना तिरक बघते ती काय बघेना ती काय हो का बोलायची लबाड नाही काय बाय, बोलायची सुद्धा बंद झाली होय.
नाही आपण <laughs> का बरं?
हा, हात जोडून विनंती बाबा समद्याला.
अहो तुम्ही ताटल्यागत करता आणि त्यांच्यावर घेता वय नाव.
हा,
तुम्ही बोलत जा बापू, हाय बाय येता जाता म्हणायचं.
नाही कोणाला काय म्हणायचं नाही आणि बोलायचं नाही हो का.
आपलं तुम्हाला मस्की काम लावलं या
बोललं तर बोलायचं, बोललं तर बोलायचं, काय नको.
बापूंला आमच्या काम लय लावलंय.
सगळी सुखी राहा, न बोलणारी सुखी राहा, बोलणारी राहा, समधी राहा,
काय
तुम्ही काय करता,
एवढीच माझी विनंती आणि हात जोडतो समद्यांना. हा,
नाही असू दे. चला बापू
तुम्हीच वाईट आड्या
हो,
आलता आमचं कोथमीर न्यायला.
लाड्याला चकारल्यागत करताय, त्याच्यामुळे तसं होत आहे.
नाही काय कोणाला काय म्हणा. अजून 60 पिंडी आता हे मोजतो नेऊन.
40 40.
नाही 60 आहे,
हा 60.
हा बरं ही मोजा. चला तर मला अजून आमचा तिकडे ऊस दाखवून यायचा आहे.
140 झाली.
मेथीची भाजी किती आली काढायला ती बघायची या. चला तुम्हाला आमचा ऊस दाखवते आता मस्तपैकी. आणि ऊसातली कोथमीर आणि भाजी पण दाखवते केवढी झाली या. तर 8 दिवस झाले तुम्हाला दाखवलं नव्हतं. पण ऊसाचा कोमारा कस काय लय पटापटा मोठा झाला ना, हाय का नाही? हिरवागार नुसता एकदम टपका. पाठीमागच्या कॅमेराने दाखवते. चला ड्रीप चालू केली म्हणजे मोटर चालू या, ड्रीपवर पाणी सोडलेले. हे आमचा ऊस आहे असा बघा. तुम्हीच कमेंट करून सांगा कसा छान आहे. व्हिडिओ आका बघितला तर तुम्हाला कळणार आहे, आका नाही व्हिडिओ बघितला तर काहीच कळायचं नाही कसं आहे काय आहे. ड्रीपवर आपलं चाललंय. पेप्सीची ड्रीप आहे, तसले ह्याची नाही.
काय काय जाग्यावर हाय दाट, काय काय जाग्यावर पातळ उगवलाय. हा असं. मी ती जळती ना, मी तिलाच काय झाले काय माहित का म्हणून जळती या सारखी. हा कुठं कुठं जळली ना.
हम्म.
खालची तशी पेंड्या 20-25 कोण ध्यान करतय काय जणू, उचक्या लय लागते ते.
गव्हात
<coughs> कोणाला आठवण येते काय सांगा.
गव्हात तर बघते.
कसलं गावात उगावले काय जणू. खाली तिकडं आहे चांगली, अशा प्रकारे आहे. आणि कोथिंबीर तिकडे पलीकडच्या वाफ्यातनी कोथिंबीर आहे.
ड्रेस केली या.
टॅक्सीची ड्रिप. आमची कोथिंबीर उपटून झाली, त्याच्यामुळे आता आम्ही
येते नाही का आपलं.
घ्यायची का संध्याकाळच्या कालवणाला? संध्याकाळी करू कालवण, भाजी करू, भाजी ताजी ताजी मेथीची भाजी.
हम्म.
इकडची घेऊ सावलीतली, इकडं हाय मोठी आली उपटाय हो कशी, पण ती ऊन वाढलं की सगळं होतंय.
हम्म.
आम्ही तिकडून आलोय, त्या बापूची गाडी बाबळी खाली.
थोडं चांगलं वाटलं.
सावली सावलीनी चांगलीच आहे आता. उन्हाचं त्याचं तिचं ही झालंय, उन्हाचं मेथीचं काय जमाना आहे, त्याच्यामुळे जळती. ही घ्या मोठी मोठी.
हम्म.
हो का इकडं कोथमीर आहे.
कोथिंबीर बघू दे.
चला बापू चाललं कोथमीर घरी ठेवून येतो.
अजून बघ ही नळ्या पुरल्याशिवाय सुख नाही लागायचं.
आणि आम्ही थोडंसं रानात आणल्या होत्या भाकरी, त्याला म्हणलं घरी जायचंय, पण <laughs> आता
रानात गोड लागतं.
भाकर आणलेली शेंगदाण्याची चटणी आणि ती बाजरीची भाकरी मस्तपैकी. बापू म्हणलं मी तवर ही गाबा घरी ठेवून होतो, तवर तुम्ही हे करा, म्हणलं चालतंय. तवर हाय
हा इथं पिशव्या ठेवून घरी ये. हो पिशव्या ठेवून येतो.
या आम्हाला न्यायला मोटर, आणि मोटर पण बंद करायची.
मोटर बंद करायची. हा गाडी करायची महाराज.
लय काम आहे.
दिवस मावळायच्या वेळेस 5 वाजून गेल्या. रानातून आलो घरी, आता झाडून लुटून इकडचं एवढं झाडलंय, तिकडं खराटा ते म्हणलं आता तिकडचं झाडायचंय. आणि आमचं बापू चालल्यात गावात, काय काम आहे त्यांचं गावात, काय म्हणून काय काम आहे बापू गावात एवढं?
हाय वाईच
चाललं सजून धजून बापू चाललं आता. सोडा आत्याला तिथं, आणि म्हणजे आता येत्याला माघारी. तुम्ही गावात जाऊन हे जास्तो हे करीस तो.
दुपारान सुईगीनं हजर केली आहे.
ते मी काय म्हणते या, साखर घेऊन या ध्यान करून.
काय दिल्यात तुझ्या पैसे 100 रुपये
कुठं आणायच्या त्या? त्यांना सोडा की तिथं त्या बसतील मग थोड्या वेळ.
दुकानात.
माझं झाडायचं राहिलंय, चला ती त्यांना जा की घेऊन.
कुठं?
अंधार पडून गेला, 6:30 वाजता इतका अंधार पडतो. बाहेरचं काम आवरलं, आत्यान बापू वस्ती होईल तू काय आली नाही ती. माझं चालले स्वयंपाकाची तयारी.
मेथीची भाजी करायची आणि मेथीच्या भाजीचं साहित्य काढलंय आता सगळं. चला आता चूल पेटवून घेते. मेथीची भाजी टाकली चुलीवरती, शेंगदाणे कुटायचे, धार काढायला जायची त्याच्यामुळं भाजीलाही करते आणि धार काढायला जाते. चला तर, आणि ह्यातच कुटून घेणार आहे खलबत्त्यात, कुठं मिक्सर आणि आता टाकली हो का भाजी तर झाली. डाळ, मिरची आणि लसूण टाकला. मिरची टाकली खोडूनच, म्हणलं आता जाऊ द्या अशी. तर छानपैकी असा चाललाय स्वयंपाक. अजून भाकरी व्हायच्यात, ठेवले साहित्य काढून, धार काढायला जायचे. असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. सगळा व्हिडिओ बघा, कसा वाटला सांगा, छान असा.